महाशिवरात्री निमित्ताने जागतिक कीर्तीच्या घारापुरी बेटावर ये जा करणाऱ्या शिवभक्त आणि पर्यटकांसाठी एक हजार लाईफ जॅकेट, एकेरी पासष्ट रुपये तिकिटाची आकारणी, क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी वाहतूक करणाऱ्या लाँच मालकांवर कारवाई करण्याचे आदेश. घारापुरी येथील महाशिवरात्री यात्रेच्या निमित्ताने येणाऱ्या शिवभक्त भाविक पर्यटकांच्या सुरक्षेसाठी उरण तहसीलदारांच्या मागणीनंतर ओएनजीसीने सीएसआर फंडातून एक हजार लाईफ जॅकेट देण्यात आले आहेत. जागतिक कीर्तीच्या झोतात असलेल्या घारापुरी बेटावर महाशिवरात्री निमित्ताने दरवर्षी हजारो शिवभक्त पर्यटक हजेरी लावतात. यामध्ये देशी विदेशी पर्यटक आणि शिवभक्तांचाही मोठ्या प्रमाणात समावेश असतो. शिवदर्शनासाठी येणाऱ्या विदेशी पर्यटकांमुळे बेटावरील महाशिवरात्रीला जागतिक महाशिवरात्र म्हणूनही ओळखली जाते. महाशिवरात्री निमित्ताने बेटावर जाण्या येण्यासाठी बंदर विभागाच्या देखरेखीखाली Gateway of India, J N P A, Uran Mora Nhava बंदरातून होड्या, लॉन्चेस, मछव्यांची सोय असते. मात्र गेटवे ऑफ इंडिया एलिफंटा दरम्यान अठरा डिसेंबर रोजी नीलकमल बोटीला झालेल्या अपघातात दुर्दैवी पंधरा निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला होता. या पार्श्वभूमीवर सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री निमित्ताने घारापुरी बेटावर ये जा करणाऱ्या शिवभक्त आणि पर्यटकांच्या सुरक्षेसाठी खबरदारीची उपाययोजना म्हणून प्रत्येक बोटीत लाईफ जॅकेटची व्यवस्था करण्यासाठी उरण तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांनी पुढाकार घेतला आहे. तहसीलदारांनी लाईफ जॅकेटसाठी उरण ओएनजीसी प्रकल्प अधिकाऱ्यांना पत्र पाठवून मागणी केली होती. तहसीलदारांच्या मागणीची दखल घेत ओएनजीसीने प्रशासनाने सीएसआर फंडातून एक हजार लाईफ जॅकेट उपविभागीय अधिकारी पवन चांडक आणि तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांच्याकडे शुक्रवारी सुपूर्द केले आहे.